Ragini sari कलेक्शनमध्ये स्वागत आहे. मैत्रिणींनो, प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पिकॉक बुट्टा असणारी paithani. एकदम स्वस्त किमतीची paithani आहे. कोणतीही साडी घ्या, 599 रुपये. महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री असणार आहे. आउट ऑफ महाराष्ट्र 50 रुपये एक्स्ट्रा लागतील. सिको सिल्क मधील ही साडी आहे. अतिशय सुंदर क्वालिटी येते. नवरात्रीमध्ये 9-9 साड्यांमध्ये या साड्या होत्या आणि खूप छान प्रतिसाद दिलात आपण, त्याबद्दल धन्यवाद. आणि आता पुन्हा नवीन स्टॉक आलेला आहे. कोणाला जर बुक करायची असेल तर आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करायचा आहे. व्हॉट्सॲप डिटेल्स पुढे दिलेले आहेत. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. ऑनलाईन पेमेंट करावं लागतं, आधी पेमेंट करावं लागतं. असंच सुंदर साडी कलेक्शन, त्याचप्रमाणे ज्वेलरीचं कलेक्शन बघण्यासाठी प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. बेल आयकन दाबल्यामुळे आम्ही जो कोणता व्हिडिओ अपलोड करणार आहोत त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल तर ऑफर असतात तेव्हा ऑफरचं देखील तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. ज्या वेळेला ऑफर असतात तेव्हा एक दिवसाची ऑफर, 2 दिवसांची ऑफर असं असतं आणि त्याचा व्हिडिओ बनवणे शक्य होत नाही. तेव्हा अशा ऑफर रिलेटेडची पोस्ट यूट्यूब कम्युनिटीला टाकली जाते आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेले असणार तरच तुम्हाला नोटिफिकेशन येणार. त्यामुळे मैत्रिणींनो, जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकन दाबायचं आहे. माझ्या चॅनलवरती एकदम सुंदर असे दागिने, मायक्रोप्लेटेड, त्याचप्रमाणे 1 ग्रॅम ज्वेलरी, मोत्यांची ज्वेलरी, तसेच पैठणी साड्या आणि सिल्की साड्या असं भरपूर कलेक्शन अपलोड केलेलं असतं. त्याचप्रमाणे हँडमेड ज्वेलरी देखील आपल्याकडे आहे. मी स्वतः नथ मेकिंग आणि मंगळसूत्र मेकिंगचे क्लासेस घेत असते. तुम्हाला जर का हँडमेड ज्वेलरी बघायची असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. भरपूर त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुम्हाला त्याच्यामध्ये बघून क्वालिटी, फिनिशिंग लक्षात येईल. नथ मेकिंग, मंगळसूत्र मेकिंगचे वर्कशॉप आपले सतत चालू असतात. कोणाला जर का वर्कशॉप करायचं असेल नथ मेकिंगचं तर मला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता. आपलं जे वर्कशॉप आहे आत्ता 2 सिटींमध्ये सुरू आहे, म्हणजे डेट वाईज घेतलं जातं. नाशिकमध्ये आहे आपलं वर्कशॉप. नाशिकमधील पिंपळगाव बसवंत येथे आपलं वर्कशॉप असतं. त्याचप्रमाणे पुणे येथे मी राहते तर पुण्यामध्ये हडपसरमध्ये आपलं वर्कशॉप सतत चालू असतात. कोणाला जर का नथ मेकिंग, मंगळसूत्र मेकिंगचा कोर्स करायचा असेल, वर्कशॉप करायचा असेल तर मला व्हॉट्सॲपला मेसेज करा. आपल्याकडे अतिशय प्रीमियम क्वालिटीच्या मटेरियलवरती ज्वेलरी शिकवली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही ती ज्वेलरी बनवून सेल करायची आहे, त्याच क्वालिटीची तुम्हाला ज्वेलरी बनवायला शिकवली जाते. इतर ठिकाणी माहीत नाही काय करतात, पण माझ्याकडून जे शिकतात ते पुढे काही ना काही नक्कीच करतात आणि छान व्यवसाय करू शकतात. त्याचप्रमाणे माझा हा जो प्लॅटफॉर्म आहे त्यातून मला ज्या ऑर्डर येतात तर त्या माझ्याकडून शिकणाऱ्या स्टुडंटला त्यामधून मी ऑर्डर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर कोणाला जर का वर्कशॉप करायचा असेल, नथ मेकिंग, महाराष्ट्रीयन मंगळसूत्र मेकिंग, आत्ताचे जे ट्रेंडिंग मंगळसूत्र चाललेले आहेत त्याचं जर का कोर्स करायचा असेल तर मला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करा. आत्ता नाशिक आणि पुणे येथे वर्कशॉप आपले घेतले जात आहे. नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत, पुण्यामध्ये हडपसर. तर कोणाला जर करायचं असेल तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. आपण सगळ्या मैत्रिणींनी आतापर्यंत माझ्या चॅनलला खूप छान प्रतिसाद दिला. माझ्या सर्व सबस्क्रायबर मैत्रिणींचे मनापासून आभार. तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद दिल्यामुळे आपला चॅनल खूप छान ग्रो होत आहे. तसेच नवीन व्ह्युअर्सना विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा घेता येईल. कारण ऑनलाईनमध्ये आपण जे बुक करतो ते आपल्याला मिळेल की नाही, त्याचप्रमाणे आपण ज्या अमाऊंटचं बुक करतो त्याच अमाऊंटची गोष्ट, त्याच अमाऊंटची वस्तू, ज्वेलरी, साडी आपल्याला मिळेल की नाही ही भरपूर शंका असते. फसवणूक होण्याचे चान्सेस भरपूर असतात. आपल्याकडे तसं काहीही होत नाही आणि माझ्या मैत्रिणी अगदी 100% विश्वास ठेवून माझ्यावरती छान अशी शॉपिंग करतात आणि त्यांना ती वस्तू मिळते. मी हॅपी कस्टमर देखील टाकत असते, तुम्ही बघू शकता. त्यामुळे जर का तुम्हाला 100% ट्रस्टेड प्लॅटफॉर्म हवा असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त फायदा करून घ्या. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you.